प्रेम प्रकरणानंतर मुलीला मागणी घालण्यासाठी गेलेल्या तरुणाला मुलीच्या कुटुंबियांनी नकार दिला. प्रेयसीच्या कुटुंबियांनी अपमान केल्याचा धक्का सहन न झाल्याने तरुणाने व्हॅलेंटाईन सप्ताहातच एस टी स्टँड परिसरातील एका लॉजमध्ये जाऊन गळफास घेतला. हरीश भास्कर बंडी वय एकोणतीस, राहणार नीलमनगर, सोलापूर असे आत्महत्या केलेल्या अभियंत्याचे नाव आहे. हरीश भास्कर बंडी हा सॉफ्टवेअर इंजिनियर होता. हरीशचा मृतदेह पाहून नातेवाईकांनी शासकीय रुग्णालयात हंबरडा फोडला. ही घटना शनिवारी सकाळी उघडकीस आली. नातेवाईकांनी प्रेयसी आणि तिच्या कुटुंबियांवर गुन्हा दाखल करा अशी मागणी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हरीश बंडीचे नात्यातीलच एका मुलीशी सहा वर्षांपासून प्रेमसंबंध होते. ही बाब मुलीच्या घरात कळाल्यानंतर त्यांनी हरीशसोबत संबंध ठेवू नकोस असे सांगत मुलीचा संपर्क बंद केला. प्रेयसीने संपर्क तोडल्याने हरीश मानसिक तणावात होता. ही बाब कळाल्यानंतर हरीशच्या कुटुंबियांनी मागणीसाठी दोन तीन वेळा मुलीला मुलीच्या घरी गेले. मंगळवारी हरीशचे कुटुंबीय पुन्हा मुलीच्या घरी गेले तेव्हाही त्यांचा पाण उतारा करत त्यांना हाकलून देण्यात आल्याचा आरोप. अपमानास्पद वागणूक दिल्याने हरीश बंडी हा मानसिक तणावात होता. प्रेयसीचा विरह सहन होत नसल्याने हरीश बुधवारी घरातून न सांगता निघून गेला. हरीशच्या कुटुंबियांनी तो हरवल्याची तक्रारही सोलापुरातील M I D C police ठाण्यात बुधवारी चार फेब्रुवारी रोजी दिली होती. त्यानंतर त्याचा सर्वत्र शोध घेत होते, पण तो आढळून आला नाही. नंतर त्याचा मृतदेह लॉजमध्ये आढळून आला. हरीश बंडी हा सॉफ्टवेअर इंजिनियर होता. नात्यातील एका तरुणीसोबत त्याचे प्रेमसंबंध होते. मात्र नंतर अचानक संपर्क बंद केला. त्यातूनच तो मानसिक तणावाखाली गेला. त्या मुलीने मी तुझ्याशिवाय कोणाशीही लग्न करणार नाही म्हणून वचन दिले होते. त्यामुळे हरीश शेवटपर्यंत एकच म्हणत होता, मला फक्त तिला बघायचे, तिच्या तोंडून मला उत्तर ऐकायचंय, असं हरीशच्या बहिणीने सांगितलं. हरीशचा त्या सर्वांनी वापर केला. त्याच्याजवळील पैसे संपेपर्यंत त्याचा वापर केला. त्यानंतर त्याला सोडून गेले. आम्ही हातापाया पडलो तरीही मुलगी देण्यास नकार दिला, त्याचा फायदा घेतला. त्यामुळे मुलांचा अशा प्रकारे पुढे वापर होऊ नये यासाठी ती मुलगी, तिचे आई-वडील, भाऊ यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी हरीशच्या नातेवाईकांनी केली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.